रोह्याला ट्रेन थांबले आणि काहीतरी तांत्रिक बिघाड झाला. तर बघू शकता इथं हा रोहा इथं रोह्याला ट्रेन थांबले. <clears throat> काहीतरी गडबड झाली खरी, पण बराच वेळ झाला. मंगलगुरु सेंट्रल लोकमान्य टिळक जी आपली मत्स्यगंधा एक्सप्रेस असते ती थांबले आणि तांत्रिक बिघाड म्हणजे काहीतरी वायरिंगचा वगैरे काहीतरी बिघाड झाला आहे आणि त्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला आहे. तर ह्या ट्रेनमध्ये कोणी प्रवास करत असाल तर नक्की कळवा आपल्याला. तर बघू शकता कशा प्रकारे काय चाललंय इथे. तर ट्रेन रोह्याला आली आणि आम्हाला समजलं की काहीतरी तांत्रिक बिघाड झालाय म्हणून, आणि त्यामुळं आता ट्रेन थांबले इथे. हे बघा, बराच वेळ लागणार आहे घरी जाण्यासाठी आणि खूप वेळ लागला कारण ट्रेन थांबले का थांबले का हे बघण्यासाठी आम्ही बाहेर आलो आणि मग आम्हाला समजलं की अनाऊन्समेंट केलं की काहीतरी ट्रेनमध्ये गडबड झाली. तर त्याच्यामुळे आता रोहा स्टेशनला आम्ही थांबलोय. हे बघा रोहा स्टेशन, गर्दी भरपूर होती गाडीला बऱ्यापैकी, पूर्ण पब्लिक इथं थांबले. प्रचंड गर्दी आहे ट्रेनला जनरल डब्यांच्यात आणि त्यामुळे बरीच लोक घरी जाण्यासाठी त्यांना आता उशीर होणार आहे आणि त्यामुळे ट्रेन इथं थांबले. भरपूर वेळ लागेल ट्रेनला जायला. तर आता काय आपण वेट करूया की ट्रेन आपली कधी चांगली होईल आणि ट्रेन जेव्हा चांगली होईल तेव्हा आपल्याला घरी जायला भेटेल. बराच वेळ ट्रेन थांबून झालेला आहे इथं, बघू शकता इथं. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. तर बघू शकता ट्रेन कशा प्रकारे थांबले इथं आणि ही ट्रेन थांबण्याचं कारण काहीतरी इलेक्ट्रिक प्रॉब्लेम झाला आहे ट्रेनमध्ये. प्रचंड गर्दी आहे ट्रेनला. आपली सर्व जनरल डब्याने जाणारे सर्वसामान्य माणसं आता वेट करतायत की ट्रेन कधी चालू होईल.
सह्याद्रीचा सिंह गरजतो. तर मंडळी, खूप उशीर झाला आहे. वाटलं होतं की ट्रेन आता म्हणजे ट्रेन पोहोचण्याचा टायमिंग हा सातपर्यंतचा आहे ॲक्च्युली खेडात. पण आता बघूया आता किती वाजता. इथंच तर साडेसहा झाले, अर्धा तास तर इथंच होईल म्हणजे ट्रेनचा. भरपूर गर्दी आहे, रोह्याला गाडी थांबले. तुम्ही कुठून कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून नक्की सांगा.
गाड़ी में पांच सीट बैठते हुए रिजर्वेशन नहीं था, मैं बोला माने नहीं होता आगे.
प्रचंड गर्दी आहे इथं, हे बघा, बघू शकता भरपूर पब्लिक आहे. आणि या पब्लिकमध्ये गाडी थांबवून ठेवलं नाही इथं कधीपासनं. बघूया आता कधी सोडतात गाडी, कारण गाडी सुटायला आता बराच वेळ लागेल असं त्यांनी अनाऊन्समेंट केलं नाही. भाई train manager Nagpur, train manager Nagpur कुठून? कोण बोलतंय? नितीन कुंडुनवार, नमस्कार. तर ट्रेन आता थांबले काही एका तांत्रिक कारणामुळे ते आपल्याला कुठे रोह्याला रोह्याला थांबले. जर रोह्याच्या ट्रेनमध्ये कोणी कोकणातली माणसं असतील तर नक्की कमेंट करा. बराच वेळ झाला. नागपूरवरून, ओके ओके, नागपूरवरून बोलतायत. तर ही ट्रेन आपली कोकणात रोहा कोकणात जाणारी ही ट्रेन मत्स्यगंधा दुपारी जी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी जी ठाणा स्टेशनला येते ती ट्रेन आता रोह्यामध्ये थांबले आणि काहीतरी तांत्रिक बिघाड झाला होता आणि त्या तांत्रिक बिघाडामुळे आता ही ट्रेन इथे बघू शकता तुम्ही थांबले. सिंगल प्रॉब्लेम, सिग्नल प्रॉब्लेम आहो नाही, सिग्नल प्रॉब्लेम नाही, ट्रेनचा काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आहे, म्हणजे वायर बियरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर त्याच्यामुळे ट्रेनमध्ये स्टॉप लागला इथे समोर. तर आम्हाला आताच अनाऊन्समेंट करून सांगितलं की काहीतरी तांत्रिक गडबड झालेली आहे आणि तुम्ही त्याच्यामुळे जास्त काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला झालेल्या ह्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, त्रासाबद्दल, ओके ते सगळं. तर त्याच्यामुळे आता ट्रेन थांबली, तर आता कधी सुटते काय माहिती. तर मंडळी कसे आहात तुम्ही सर्व? आणि लवकरच आपले आता पन्नास हजार प्रेक्षक मंडळी जोडले जातील. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
तर नमस्कार मंडळी, तुमचं कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. तर <clears throat> आता आपण थांबलेलो आहोत रोह्याला. रोह्याला ट्रेन बघा इथे रोहाला थांबले ट्रेन. आणि ट्रेन थांबण्याचं कारण असं की प्रचंड ट्रेन थांबण्याचं कारण असं की काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आहे. त्या बिघाडामुळे आता कधी ट्रेन चालू होते काय माहिती. शिवशंभूराया. भरपूर गर्दी आहे मंडळी, भरपूर गर्दी आहे. एवढी सर्व लोक थांबलेत. नाही, ओके. तर मंडळी ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी आहे आणि ही ट्रेन रोह्याला थांबलेली आहे. त्याचं कारण असं की आज काहीतरी तांत्रिक बिघाड आलाय त्याच्यामुळे. तर मंडळी ट्रेन भरपूर वेळाने सुटेल. आता बघूया ती कधी सुटते. तर तुर्तास तुमची रजा घेतो आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती जे जे नवीन सबस्क्रायबर मंडळी असतील त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. तुर्तास रजा घेतो, धन्यवाद. व येतात मंडळी जोडले जातात, तर तुम्ही कुठून कुठून जोडले जातात ते मला सांगा. तर रोह्याला थांबलोय आपण, ट्रेन बराच वेळ झाला की आता सोडतील नंतर सोडतील, पण त्यांनी अनाऊन्समेंट केलं की काही प्रॉब्लेम आहे तर त्याच्यामुळे ट्रेन सुटायला वेळ लागेल. त्या लोकांचे रिॲक्शन बघू शकता, सगळेजण वैतागलेत. जो तो स्टेशनवरती आहे म्हणून या टेन्शनमध्ये आहेत लोक की ट्रेन थांबले तर कधी सोडणार कधी, असा सगळा विषय आहे. त्या मंडळी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास रजा घेतो. आणि कोणी जर ट्रेनमध्ये असेल तुमचं येणारा नातेवाईक तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. हे बघा बेंगलुरू सेंट्रल. आता ही ट्रेन आपल्याला कधी सोडेल काय माहिती, जो वैताग आलाय, कधी घरी जाणार असं झालंय. आज कदाचित मला वाटतं रात्रीच निघायला पाहिजे होता, म्हणजे बरोबर झाला असता. आता हे बघा, तर मंडळी बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेतो.